manoj jarange पाटलांनी कधी काळी काँग्रेसमध्ये काम केलं होतं. काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष या पदावरती जरांगे पाटील काम करत होते, पण त्यांनी काँग्रेसला का सोडलं, त्यानंतर मराठा समाजाचं नेतृत्व का स्वीकारलं, नेमक्या काय घडामोडी घडल्या? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर जरांगे पाटलांचं काँग्रेसमध्ये जे काही काम आहे त्याच्यावर प्रकाश टाकण्यापूर्वी थोडासा इतिहास जाणून घेऊया. जरांगे पाटलांनी एका हॉटेलमध्ये वेटरचं काम केल्याची बरीचशी चर्चा सुद्धा झाली. जरांगे पाटील हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होते. आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांच्या गाठी भेटी, लोकांसोबत भेटीगाठी वाढल्या कारणानं जनसंपर्क जरांगे पाटलांचा वाढला होता आणि जनसंपर्कामुळे जरांगे पाटील अंबड, जालना या परिसरामध्ये, गोदापट्ट्यामध्ये लोकांच्या कार्यक्रमात, सामाजिक वर्तुळामध्ये जरांगे पाटलांची चर्चा होत होती. लग्न समारंभ असो, सुखदुःखाचा कार्यक्रम असो, याच्यामध्ये जरांगे पाटील उपस्थित राहत असत आणि त्यामुळे सामाजिक वर्तुळात जरांगे पाटील प्रचंड चर्चेत ठरत होते. जरांगे पाटलांची त्या परिसरातली लोकप्रियता या सगळ्या गोष्टी पाहून काँग्रेस युवा आघाडीमध्ये जरांगे पाटलांना घेण्यात आलं. काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष सुद्धा त्यांना करण्यात आलं. त्यांचं धडाडीचं जे काही काम होतं त्या सगळ्या गोष्टी पाहून काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष हे पद सुद्धा त्यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. मात्र काँग्रेसमध्ये काम करत असताना, हिरारीनं धडाडीनं काम करत असताना जरांगे पाटलांच्या आयुष्यात एक प्रसंग आला. वर्ष आहे 2023. जेम्स लेन प्रकरण पुण्यामध्ये घडलं आणि त्याचे पडसाद संपूर्ण भारतभरामध्ये उमटताना पाहायला मिळाले. महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटले होते. या पुस्तकामध्ये जेम्स लेननं छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह जिजाऊंचा अपमान केला होता. या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्र पेटून उठला होता आणि या सगळ्या गोष्टीमध्ये टार्गेट होतं ते म्हणजे बाबासाहेब पुरंदरे आणि भांडारकर. भांडारकर आणि बाबासाहेब पुरंदरे टार्गेट असल्या कारणानं पुण्यामध्ये भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला सुद्धा करण्यात आला, नासधूस करण्यात आली आणि या प्रकरणामध्ये बऱ्याच लोकांना अटक सुद्धा झाली. नंतर ते जामिनावरती सुटले सुद्धा. मात्र या अटक झालेल्या तरुणांमध्ये जरांगे पाटील सुद्धा होते. जरांगे पाटलांना या सगळ्या गोष्टीचा प्रचंड मनस्ताप झाला होता. एकतर मासाहेब जिजाऊंचा झालेला अपमान त्या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये काँग्रेसची मवाळ घेतलेली भूमिका हे सुद्धा जरांगे पाटलांना कुठंतरी खटकत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचा इथं स्वराज्याच्या राजमातेचा अपमान झाला आणि या संदर्भात काँग्रेसनं घेतलेली मवाळ भूमिका ही जरांगे पाटलांना पटली नाही आणि मग 2003 सालीच जरांगे पाटलांनी काँग्रेसला सोड चिठ्ठी दिली, अर्थात राजीनामा दिला आणि जरांगे पाटील स्वतंत्र झाले. तोपर्यंत जरांगे पाटील बरेच दिवस या काँग्रेसमध्ये काम करत होते, धडाडीनं काम करत होते. मात्र या सगळ्या गोष्टीवरनं जरांगे पाटलांचं आणि काँग्रेसचं खटकलं म्हणता येईल आणि जरांगे पाटलांनी राजीनामा दिला. त्यानंतर जरांगे पाटलांनी शोभा नावाची संघटना स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा बरीच आंदोलनं केली. बऱ्याच काय काय गोष्टी या संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटील पुढे घेऊन जात होते. खरं तर जरांगे पाटील चर्चेत आले कोपर्डी प्रकरणामध्ये, म्हणजे नगरमध्ये कोपर्डीच्या ताईवरती झालेला जो काय अत्याचार आहे त्या संदर्भातल्या आरोपींना सुनावणीला बोलवलं होतं आणि तिथं 4 तरुणांनी त्या आरोपींवरती हल्ला केला. या संदर्भामध्ये जरांगे पाटलांच्या शोभा संघटनेवर सुद्धा आरोप झाले. त्याच्यामधल्या या युवकांनी हल्ला केल्याचं खरं तर तशा पद्धतीचे आरोप झाले आणि जरांगे पाटील पुन्हा एकदा नव्यानं चर्चेत आले. मात्र त्यानंतर सुद्धा जरांगे पाटलांचं ज्या वेळेला अंतरवाली सराटीत उपोषण झालं आणि त्या उपोषणाच्या दरम्यान जरांगे पाटलांच्या उपोषणावरती जो लाठीचार्ज झाला त्याच्या माध्यमातून जरांगे पाटील माध्यमांमध्ये चर्चेला आले. एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करणारा हा तरुण आज संपूर्ण देशभरामध्ये स्वतःचं नाव कमावतोय आणि एवढंच नाही तर मराठा समाजाचं एक प्रचंड मोठं नेतृत्व म्हणून सुद्धा पुढे येतोय. खरं तर हा प्रवासच थक्क करणार आहे. मंडळी, तुम्हाला या संदर्भात जरांगे पाटलांविषयी काय म्हणायचंय नक्की कमेंट करून खाली सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.